एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आपण पोलीस भरतीकरिता एक स्पेशल बॅच देखील सुरुवात करीत आहोत आणि त्यासाठीच टायमिंग असणार आहे ठीक दुपारी दोन वाजता. अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्ट हे तीन दिवस जे आहेत, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या दिवसांमध्ये डेमॉन्स्ट्रेशन देखील असणार आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक्झाम पर्यंतच्या सर्व महत्वाच्या, ज्याला आपण परीक्षाभिमुख म्हणू, या सर्व घडामोडींसाठी आपले सेशन्स पुढे असणार आहेत. लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी या पोलीस भरतीकरिता त्या ठिकाणी करून घेतली जाईल. त्यानंतर अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापकांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभेल. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाणार आहे. दर आठवड्याला सराव पेपर देखील असणार आहे. म्हणजेच हा एक महत्वाचा भाग असेल या परीक्षेला सामोरे जात असताना, ज्या आठवड्यामध्ये तुम्हाला जो अभ्यासक्रम म्हणजे आपण घेतोय त्या ठिकाणी त्याचं रिव्हिजन स्वरूपामध्ये, प्रश्न उत्तराच्या स्वरूपात त्या ठिकाणी रिव्हिजन करून घेण्याकडे आपलं लक्ष असेल, कल असेल आणि त्यातनं म्हणजे तुम्हाला अधिकाधिक जो तुम्ही घटक काही अभ्यासणार आहात तर त्याचा एक सराव प्रश्नाच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या रिव्हिजन त्या ठिकाणी होणार आहे. दुसरा एक भाग महत्वाचा, बॅच जे असणार आहे तर तीन महिन्यांसाठी असेल. या तीन महिन्यात पूर्ण अभ्यासक्रम आपण परीक्षा जो आहे महत्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक जे आहे ते सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न असणार आहे आमचा. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, लाईक करा मित्रांनो, अधिक अधिक शेअर करा जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत हे, ही माहिती या ठिकाणी महत्वपूर्ण जी माहिती परीक्षा म्हणून आपण देणार आहोत ती पोहोचेल आणि त्या माध्यमातून परीक्षेमध्ये आपण अधिकचे गुण देखील मिळवू शकाल.
पूर्ण व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा.